अचलपूर तालुक्यातील पथ्रोट येथील आर्य समाज मंदिराचे अध्यक्ष तथा प्रधान शरद लाडको कोसरे, वय वर्ष साठ, राहणार पथ्रोट यांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी एका महिलेला घरी बोलवून तिच्यासोबत अश्लील हरकत व छेडछाड केली अशी फिर्याद पीडित महिलेने पोलीस स्टेशन पथ्रोट येथे दिली. यावर पोलीस यांनी तीनशे चौपन्न ॲट्रॉसिटी केली, कारण अनुसूचित जाती जमातीची असल्यामुळे कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी घटना धाव घेतली. पंचनामा करून संपूर्ण प्रकाराचा तपास करण्याचे निर्देश दिले. आरोपी आर्य समाज प्रधान मंदिराच्या प्रमुखाला रात्रभर लॉकअपमध्ये ठेवण्यात आले. त्यानंतर आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर कोर्टाने त्याला तुरुंगात पाठवण्याचा आदेश दिला. तसेच माझा खटला जलद गतीने न्यायालयात चालवावा अशी मागणी पीडित महिलेने केली. पुढील तपास उपविभागीय अधिकारी सचिन शिंदे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सचिन जाधव, पी आय कराडे करीत आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.